काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जुन्या सिडको परिसरातील मेथ ज्वेलर शेजारी असलेल्या दत्त चौक या ठिकाणी प्राचीज डेंटल क्लिनिकचा नुकताच शुभारंभ झालेला आहे. सिंधुताई बोरसे, रेणुताई पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. डॉक्टर प्राची बोरसे या बी डी एस डेंटल सर्जन असून यांनी स्वतःचे डॉक्टर प्राचीज डेंटल क्लिनिक हे सुरू केलेले आहे. या ठिकाणी digital X-ray, root canal, orthodontic म्हणजेच दातांना तारा बसवणं, वेडेवाकडे दात सरळ करणं, कवळी बसवणे, कॅप बसवणे, दात स्वच्छ करणे, दातांच्या हाडांमध्ये स्क्रू टाकून दात बसवणे, इम्प्लांट शस्त्रक्रिया आदी सर्व प्रकारचे दातांवरील उपचार या ठिकाणी केले जातात. सिडको परिसरातील महिला, पुरुष, आबालवृद्धांनी आपल्या दातांच्या समस्यावर अवश्य भेट द्यावी असे आवाहन डॉक्टर प्राचीज डेंटल क्लिनिकच्या डॉक्टर प्राची बोरसे यांनी केलेले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्राची शशिकांत बोरसे, B D S dental surgeon आहे. आपण आपल्या सिडको परिसरात डॉक्टर प्राची डेंटल क्लिनिक ह्याच्या अ, पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती उद्घाटन केले आहे. इथे दातांच्या रोजच्या ज्या समस्या असतात, मुलां लहान मुलांच्या, महिलांच्या, पुरुषांच्या किंवा वयोवृद्धांच्या, सगळ्यांची ट्रीटमेंट केली जाते. आपल्याकडे digital X-ray, root canal, implant शस्त्रक्रिया, लहान मुलांच्या दातांवरचे सगळे उपचार, दा- वेडेवाकडे दात सरळ करणे, ब्रेसेस लावणे या प्रकारच्या सगळ्या ट्रीटमेंट केल्या जातात. सिडको परिसरातील नागरिकांना जर दातांच्या कुठल्याही समस्या असतील तर त्यासाठी ते आपल्या डेंटल क्लिनिकला येऊन त्याचा उपचार घेऊ शकतात. आपल्या डेंटल क्लिनिकचा पत्ता आहे दत्त चौक, मैन ज्वेलर्सच्या शेजारी, जुना सिडको, नाशिक. व ते आपल्या क्लिनिकच्या फोन नंबरवरती कॉल करूनही अधिक माहिती मिळवू शकतात. नंबर आहे nine three zero nine double two seven three four seven.
प्राचीज dental क्लिनिकच्या उद्घाटनाच्या सोहळ्याप्रसंगी भारतीय जनता पार्टी उत्तर महाराष्ट्र महिला उद्योग आघाडीच्या अध्यक्ष शिल्पा पारनेरकर, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, शशिकांत बोरसे, आरटीओ विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी सुदाम सूर्यवंशी यांच्यासह बोरसे परिवारातील सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक यांची खास उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर प्राचीज डेंटल क्लिनिकच्या शुभारंभाच्या निमित्तानं डॉक्टर प्राची यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. संजय परमार, nashik news, Nashik.